दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वाडेगव्हाण,
वाडेगव्हाण, तालुका
पारनेर तालुका, नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा.
काय, कोण इकडे खासदार?
इकडे खासदार अं, सुजय विखे.
सुजय विखे.
हम्म.
किती मतांनी विजय झाले?
ते जाते काहीतरी अं, तीन लाख काहीतरी मत घालतो ना.
एवढ्या मतांनी विजय झाले?
हा.
सध्याची काय परिस्थिती?
सध्याची परिस्थिती तशी आता अजून उमेदवार ठरायचे, पण फाईटचा टप आहे.
आता निलेश लंके तर
निलेश लंके आणि सुजय विखे दोघं.
निलेश लंकेचं कुठं फायनल झालं?
फायनल होईनच ना काहीतरी झाल्याशिवाय थोडे.
निलेश लंके करा लंके.
नाही, निलेश लंकेच राहायचं, निलेश लंकेच राहायचं.
मग ते तर नाही म्हणतात ना?
नाही, राहील ना. तयारी केली त्यांनी पहिलेच तीन चार वर्षापासून.
विखेंच्या पुढे निभावं लागेल.
हा, चांगलं हे त्यांचा संपर्क चांगला आहे सगळं.
संपर्क चांगला आहे.
संपर्क चांगला आहे.
किती मतदार आहे?
हम्म मतदार काहीतरी पंधरा लाख आहे ना मला वाटतं काहीतरी.
मतदार किती? पंधरा लाख.
हा.
किती विधानसभा आहेत?
सहा.
सहा विधानसभा मतदारसंघात आमदार कुठल्या पक्षाचे?
आमदार आता चार राष्ट्रवादीचे आणि दोन बीजेपीचे.
राष्ट्रवादीचे म्हणजे ते कोणाचे? अजित पवार गटाचे.
राष्ट्रवादी आता हा काही अजित पवार गटाचे, काही शरद पवार गटाचे.
कोण?
शरद पवार गटाचे आता हे काय तो प्राजक्त तनपुरे, अं, रोहित पवार.
दोन आमदार.
हा.
कर्जत अं, जामखेडला
कर्जत जामखेडला रोहित पवार.
तिथे प्राबल्य
ते चांगले प्रॉब्लेम आहे त्यांचं बँकेला.
लंकेंना मिळेल. आणि तनपुरेंच्या इथे
तनपुरेच्या इथे तनपुरेचं चांगलं आहे ना, तिथं राष्ट्रवादीचं चांगलंच आहे.
कुठला विधानसभा मतदारसंघ लंकेंना जास्त फायद्याचा राहील
आता तसं पारनेर मधूनच लीड भेटत
बाकीच्या तालुक्यामध्ये?
बाकीचं चालेल की नाही, शेवगाव पाथर्डी तिकडून बी चांगलं भेटल, कर्जत पण चांगलं भेटल.
तर सुजय विखे यांचं एक मोठं कुटुंब आहे, मोठं प्रस्थ आहे,
हा, प्रस्थ आहे ना मोठा, पण आता सारखे तेच अं, हा डॉक्टर आहेत मग, पण सारखे का- कायम तेच तेच थोडं लोकांना बी
डॉक्टर आहे. लंकेंची जमेची बाजू काय?
नेमके संपर्क, जनसंपर्क मोठा आहे.
लोकनेते,
लोकनेते, जनसंपर्क चांगला असल्यामुळं सर्वसामान्य त्याच्यात मिसळून करतात ते.
जे आमदारकी त्यांना, खासदारकी त्यांना,
हा मग आता अं, संपर्क थोडं लोकांचेच हे म्हणल्यावर काय.
सगळं स्वतःलाच पाहिजे.
हा मग आता देतात ना, आता आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल ना त्यांना.
पहिले आमदारकी सोडणार का मग?
हा मग सोडणारच नाही.
ते अगोदर अजित पवारांसोबत गेले, आता परत शरद पवारांकडे आले,
अजित पवारांसोबत परत शरद. मग आता एकाच याच्यातून दोघांना तिकीट नसतं भेटलं त्याच्यामुळं.
मग लोक विश्वास ठेवतील.
नाही, ठेवतील ना विश्वास, काय झालं, ठेवतील विश्वास.
काय लंकेंच्या विजयाचे कारण काय असतात?
संपर्क, जनसंपर्क, सर्वसामान्य ते करणारा, हाकेला कधी बी म्हणजे हे देणार.
लंकेंचं सगळं वाळू माफियांच्या लोकांशी संपर्क जास्त असेल.
नाही, काही नाही. वाळू माफिया कुठं वाळू राहिली तेव्हा? वाळू माफिया वाळूच नाही का?
त्याच्या अगोदर
नाही, काहीच नाही. वाळू राहिलीच नाही म्हणले, वाळूचा संपर्क काय माफिया नाही का?
एम I डीच्या लोकांशी संपर्क आहे.
एम I D C तर काय आता ते सीधं सगळ्यांचा संपर्क असतो काय एम I D C.
आता निलेश लंके खऱ्या अर्थाने लोकनेते का भाई?
नाही भाई कसं म्हणताय ना आपल्याला?
लंके आल्यानंतर पारनेर तालुक्यात गुन्हेगारी वाढली.
नाही, काय नाही, काय गुन्हेगारी वाढली तेव्हा? गुन्हेगारी काय नाही वाढली.
वाढली नाही का?
नाही, काय नाही वाढली.
जे आहे ती कमी झाली.
आहे ते कमी झालेली, तशी काय गुन्हेगारी नाही एवढी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.